एका गोंडस चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये पप्पामुळे शाळेत पोचायला उशीर झाला, थेट तक्रारच त्याने मॅडमकडे केली. मित्रांनो, सोशल मीडियावरती विविध फोटो, व्हिडिओ viral होत असतात. आता एका लहान मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या मुलाला शाळेत पोहोचण्यास उशीर झाल्यावर त्याने आपल्या वडिलांचीच तक्रार मॅडमकडे केल्याचं पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ इतका क्यूट आहे की तो पाहिल्यावर तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाही. लहान मुले आपल्या बोलण्याने, आपल्या कृतीने सर्वांची मने जिंकत असतात. लहान मुलांचे असे व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती अनेक वेळा पाहिले असतील. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओत शाळेत पोहोचायला उशीर झालेल्या चिमुकल्याला त्यावेळी मॅडम त्याला प्रश्न विचारताना दिसते, तर मॅडमच्या प्रश्नांना हा चिमुकला उत्तर देताना दिसतोय. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, शाळेतील मॅडम विद्यार्थ्याला विचारत आहे की शाळेत पोहोचायला उशीर का झाला? यावर हा चिमुकला मुलगा अगदी निरागसपणे सांगतो की त्याच्या वडिलांनी त्याला शाळेत सोडलं. जेव्हा ही शिक्षिका त्याला म्हणते की मी वडिलांना ओरडले तर चालेल का, त्यावर हा चिमुकला डोळे मिचकवताना दिसतोय. पुढे शिक्षिका त्याला विचारते, पप्पा आणखी काय करतात, पप्पा ओरडतात का? त्यावर हा चिमुकला हो म्हणताना दिसतोय. हा व्हिडिओ चौधरी प्रिया ऑफिशियल या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या चिमुकल्याला मॅडम पुढे विचारतात की वडिलांची आणखी काही तक्रार आहे का? यावर चिमुकला नाही म्हणतो. तसेच आईची काही तक्रार आहे का? यावर देखील चिमुकला म्हणतो, आईसुद्धा मला ओरडते. मम्मी किती ओरडते म्हटल्यावर चिमुकला म्हणतो, खूप ओरडते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप शेअर करण्यात आला आहे. आतापर्यंत लाखो युजर्सनी हा व्हिडिओ लाईक केला आहे, तर अनेकांनी हा व्हिडिओ पाहून कमेंटसुद्धा केले आहेत. या व्हिडिओमध्ये कमेंट्स करताना एका युजर्सनं म्हटलं आहे, किती निरागसपणे हा मुलगा आपले डोळे मिचकवत आहे. तर आणखी एका युजर्सनं म्हटलं आहे, हा चिमुकला मोठा झाल्यावर खूपच सुंदर दिसेल. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, या चिमुकल्याची हेअरस्टाईल पाहून मला लहानपणाची आठवण आली. मित्रांनो, त्या गोंडस चिमुकल्याचा पहा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये मॅडमच्या प्रश्नांना उत्तर देताना असा क्यूट असा तो दिसतोय.
ती मम्मा डांटती है.
तेज बोलो, तेज बोलो, तेज बोलो, हल्के नहीं, तेज बोलो.
ती मम्मा डांटती.
मम्मा भी डांटती है? मम्मा डांटती है आपको? कितना? बहुत सारा.
मित्रांनो, हा क्यूट मुलगा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.